काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे चिखलाने माखलेले पाय काँग्रेस कार्यकर्त्याने स्वतःच्या हाताने धुतल्याची घटना अकोला जिल्ह्यात वाडेगाव येथे घडली आहे. या घटनेमुळे विरोधकांच्या हाती आयते कोलीस सापडले असून त्याचे तीव्र पडसाद उमटणे सुरू झाले आहे. नाना पटोले सोमवारी अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे एका कार्यक्रमासाठी आले होते. तिथे त्यांची लाडू तुला होती. यावेळी संत श्री गजानन महाराजांची पालखी वाडेगाव येथे मुक्कामी होती. त्यामुळे पटोले यांना संत श्री गजानन महाराजांचे दर्शन घेण्याचा मोह आवरला नाही. पण पालखी थांबलेल्या जागी नानासाहेब चिंचोळकर विद्यालयाच्या मैदानावर पावसामुळे मोठा चिखल झाला होता. नाना पटोले यांनी या चिखलातून वाट काढत पालखीचे दर्शन घेतले. त्यामुळे त्यांचे पाय चिखलाने भरले. हे पाय धुण्यासाठी त्यांनी पाणी मागितले. त्यानंतर त्यांनी पाय धुण्याचा प्रयत्न केला असता एका कार्यकर्त्यानेच पुढाकार घेत स्वतःच्या हाताने त्यांचे पाय धुतले. विजय गुरव असे या कार्यकर्त्याचे नाव आहे. तो बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील रहिवासी आहे. नाना पटोलेंनी कार्यकर्त्यांच्या हातून स्वतःचे पाय धुवून घेतल्याने विरोधकांच्या हाती आयते कोलीत सापडले आहे. त्यामुळे या प्रकरणी मोठा वाद राज्यात सुरू आहे.
नको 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 नको, राहू द्या, असे नाही काढायचे. पाय पाय धुताना नाही काढायचे. राहू द्या, असे नाही काढायचे. पाय पाय धुताना नाही काढायचे. नंतर काढा.